सर्व माझे विद्यार्थी मित्र, आज चिंतन शनिवार. आजचा विषय आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. शिवाजी महाराजांचं वय जेमतेम चौदा वर्षाचं होतं, तेरा चौदा वर्षाचे होते. आणि त्यावेळी त्यांना पुणे या परगण्यामध्ये ते लाल महाल जो आहे त्या लाल महालामध्ये ते राहत होते. आणि त्यांचं वय त्यावेळी एकदम लहान होतं, तेरा चौदा वय म्हणजे आपलं साधारण जे वय असतं तेवढंच वय होतं. आणि त्या वयामध्ये एके रात्री त्यांच्या दारामधून एक वरात जात होते आणि ती वरातीच्या समोर आजच्यासारखे डॉल्बी लावले जायचे नाहीत पूर्वी. तर पूर्वीच्या काळामध्ये बैलगाडी असायची, त्या बैलगाडीवर पट्टी ठेवून जे का जे खेळाडू आहेत किंवा जे मोठमोठ्या चांगल्या पद्धतीने काम करतात अशा लोकांना आपला कला दाखवण्याची त्यावेळी एक पद्धत होती. आणि तशाच वेळेला त्यांना एक दांडपट्टा खेळणारा व्यक्ती तिथं त्यांना दिसला. प्रचंड चांगल्या पद्धतीनं तो आपल्या हातवारे करून तो दांडपट्टा खेळत होता. ते बघितल्यानंतर शिवाजी महाराजांनी त्या व्यक्तीला दुसऱ्या दिवशी आपल्या लाल महालामध्ये बोलवून घेतलं. आणि बोलवून घेतल्यानंतर त्या व्यक्तीला त्याचं नाव वगैरे विचारलं, त्यानं सांगितलं जीवा महाला. आणि ज्या वेळेला अफजल खानाची भेट ठरली आणि त्या भेटीमध्ये जे मोजके चार लोक नेण्यात आले त्यामध्ये तो जीवा महाला होता. आणि या जीवा महालानं शिवाजी महाराजांचे प्राण पहिल्या प्रथम शिवा म्हणजे जो वाचवले तो होता तो म्हणजे जीवा महाला. तो चांगल्या पद्धतीनं दांडपट्टा खेळत होता. आणि त्यानं ज्यावेळी त्या अफजल खानाची भेट झाली त्या भेटीमध्ये सय्यद बंडा नावाचा जो अफजल खानाचा अंगरक्षक होता त्या अंगरक्षकाचे हात वरच्यावर करून गेले होते. मला तात्पर्य मुलांना एवढं सांगायचं आहे की चौदाव्या वर्षी शिवाजी महाराजांना समजत होतं की कोण कसा आहे. तसं आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अनेक लोक चांगली चांगली भेटणार आहेत. आपण फक्त कसं त्यांच्याकडे बघतो आणि कशा पद्धतीनं आपण त्यांना स्वीकार करतो हे खूप महत्वाचं आहे. आपल्या विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला अनेक स्वभावाची मुलं, मित्र वगैरे भेटतील, त्यातले चांगलेच जे आहेत तेवढे मित्र आपण आपल्या आयुष्यामध्ये संग्रहित करावेत आणि आपल्या आणि आपल्या देशाची प्रगती करावी, एवढंच मी सांगून माझं चिंतन संपवतो. धन्यवाद.